मंडळी चाललोय मढीला. तुम्हाला खालती दाखवतो काय आहे ते.
गुहा रे अख्खी.
मंडळी चाललोय मढीला. आता इथनं बेलोलीला चाललोय. मामाच्या इथं फोर व्हीलर घ्यायला. तर नवीन गाडी पण घेतलेली आहे मी, डिओ. अजून एक गाडी तिथे थांबलेली आहे. भेटू पुढं. गाडी कशी वाटली कमेंटमध्ये कर नक्की सांगा. गाडी आलेली आहे बल्लार गेले बाजारातील. भेटू आता पुढं. आलोय मंडळी, एक तास राहिलाय फक्त मढीला पोचायला. झोपलो होतो म्हणून व्हिडिओ नव्हता करत. आता काहीतरी खातो, तुम्हाला पुढं भेटू. फुल रेमटावत मंडळी आलं आता मढीला. लय बेकार झोपलो होतो, लेट पण लय झालंय.
गाडा पण महिन्याला पडला इथं.
सहा वाज सहा वाजलेत. ए बल्लार, आता जाता जरा रूम बघतो. तो पार्किंगमध्ये थांबवलेलं आहे. आता काय म्हणणं आहे?
हे रूम बघून आधी काय विषय बघून.
पब्लिक पण झोपले. भेटू पुढं.
चौघांचे पाचशे रुपये बोललेत रूमचे. आंघोली पण करायचे, झोपाचा पण आहे. बघू आता रूम घेऊन येतो, गाडीतच झोपू. बेकार थंडी आहे. आलोय, फुल थंडी आहे, बेकार थंडी आहे. आता जरा दुकानात फिरतो मी, तुम्हाला पण दाखवतो. हे इकडे ना खालती जाऊ चल. तात्या किती थंडी वाजते,
काय मरणाचे इथं गारटलं.
बेकार रे बेकार थंडी. या साईडला जायचं, या साईडला जायचं.
सगळीकडे सगळीकडे पर्सनली चुले लावले सगळ्यांनी.
भेटतो आता, आंघोळ करतो. सात वाजता दर्शन आहे वाटतं. आंघोळ विंगोल करून पुढं भेटू. चला आता गाडीनं चाललोय आंघोलीला. बेकार थंडी आहे, पन्नास रुपये वाढले गरम पाण्याचे. आता आंघोळ करतो. काय म्हणणं आहे, भेटू पुढे. मंडळी झाले आता आंघोळ. बेकार उजेड पण पडलेला आहे, आता तुम्हाला सगळा दिसेल कसा काय काम आहे. आता हे आमचा मोहनदा गेलाय आंघोलीला, तो आल्यावर आम्ही निघणार आमची सॉरी वरती गडावर. भेटू पुढे. चला आता चाललोय वरती दर्शनाला, भेटू पुढं. चाललोय आता दर्शनाला. जयदादानी बल्लार गेलेले आहेत पुढे. आलं आता जातो वरती घर चाराचे
आदेश मढी मढी.
वडीला दर्शन घ्यायला. चला आता वरती जाऊन भेटू तुम्हाला. भेटू पुढे.
फुल गर्दी आहे.
मला वाजले काय, मला गाज पिशवी घ्या का?
देवा. मंडळी दर्शन घेतलं आता. आता तुम्हाला इथला व्ह्यू दाखवतो कसा आहे ते. बरं वाटलं इथे येऊन, पण पहिल्यांदा आलोय.
खालती धुका कसला दिसतो इथून. नका खाली, इकडे खाली जायचं अंडरग्राऊंड.
विठ्ठल रखुमाई.
मोफत जातोय का?
गुफा पण आहे वाटतं. माझ्या पण पाया पडून आहे.
ये खाली आहे.
या या दे, दे. कारले तर तुम्हाला खालती दाखवतो काय आहे ते.
गुहा रे अख्खी.
आता चाललोय कुठे झाले म्हणताय? मायंबाला जायचं आता. भेटू आता गाडीत बसताना पुढचा अपडेट भेटू पुढं.
उतरला नाही ना वाटतं. पकड पकड चला. हे बघ, बघा तुम्ही फुल वाटलं इथं. या नाही आम्ही सोडलाय म्हणजे नको नको गुंतू.
फुल आलो आता खालती, आता जाऊ मायंब्याला, भेटू पुढं. आता जातो मायंब्याला. सगळं बल्लारने काय घेतलं बल्लार?
एक लॉकेट घेतलंय रे नवनाथांचा, ते रिक्षामध्ये ऑटोमध्ये लाव.
आणि पण घेतलंय हातात घालायला, कसं आपल्याला लागतच ते.
बस म्हणता पुढे आता.
चाललो आता,
बा
भेटू मायंब्याला.
ठीक आहे.
ती व्हिडिओ झाली असती तुझी. मग पब्लिक दोघं जातो ना आम्ही.
तू उतरतो का बल्ला? काय इथं
मंडळी, व्ह्यूज कसा वाटला व्ह्यूज तुम्हाला कमेंट मध्ये सांगा नक्की. आता चाललोय माहीमला, पोचू आम्ही लवकरच.
लाईन आळीतले पोरं चाललेत कुठं?
थांब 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 थांब, नको रेस करू.
एवढीची पोर घेऊन चालली एवढ्या लोकांना. गाय गुतलेली का आपली मध्येच घाटात?
उलपत
तरी बोललो आपले सहा हजार रुपये होतात.
मित्रांनो, उलपत पण लावलेली आहे. कांदा कांदा उलपत कांदा सगळे, मका पण आहे. तिकडे तुम्हाला पवन चक्के दिसत असेल.
काय तरी पाच हजार रुपये मग दादा.
पुढे सगळा काय दिसेल बघू पुढं. मामा
जेव्हा तुम्ही बलेनो एस सीएनजी चालवता तेव्हा तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणवत नाही. तुम्हाला सुझुकी कनेक्ट सारख्या सुविधा किंवा वायरलेस कनेक्टिव्हिटी सारख्या मोठ्या एच डी स्क्रीनची कमतरता जाणवत नाही.
मंडळी, आलोय माहिंब्याला. आता पुढे दाखवतो तुम्हाला.
इकडे
हं.
पार्किंगला का कुठे गेला आपला मागं? या इकडे गाडी आतमध्ये.
जायचं कुठून? इथून तिथून तिथून चालत नाही ना जायला लागत.
इकडनं चालत चालत सरळ सरळ समोर देऊळ आहे. गाडीला तिकडे अजून सरळ.
मंडळी, आलो आता. आता जातो चालत. ते पण गाडी थांबलेली. भेटू पुढं.
मंडळी गाडी लावले इथं वरती बघा जरा, आहे का नाद?
सुकलात पण ते.
आले मंडळी, आता पुढे जातो, पुढे जाऊन बघू आता काय आहे ते, कसं दर्शन घेतंय. लगेच दर्शन भेटतंय वाटतं, बघू पुढं. आले आता तुम्हाला दाखवतो पुढं. सांगितलंय का? मंडळी आता दर्शन घेतलंय, गर्दी पण नाही तशी, पण काम पण चालू आहे. मंडळी आता तुम्हाला इथला वरचा व्ह्यू दाखवतो. आणि ते कावडे घेऊन पण येत होते, ते पण तुम्हाला दाखवतो.
नदीच्या तीरी काठी बसले.
मंडळी, आता दर्शन घेऊन झालंय आपलं. आता चाललंय रुद्रेश्वरला कुठेतरी चाललोय, पुढं भेटू. अजून लय कुठे कुठे जायचंय. सुट्टी आहे, कामाला लागले म्हणून आज सुट्टी आहे तर फिरून घ्यायचं, मजा करून घ्यायचे. भेटू पुढे. बल्लार काय म्हणणं आहे?
अरे सौरभ, तू आहे का? काय नाही भाई, चांगलं देवदर्शन झालं, आता चाललोय भाई रुद्रेश्वरच्या इथे चाललोय, देव देव शंभूच्या इथं मंदिरात.
अयोध्या घेतला आता प्रसाद, तर चाललंय कुठे खाऊ वडापाव बिडापाव. पुढं भेटू. बल्लार
चांगला देवदर्शन झालंय सगळं. आता आता पुढे चाललोय, रुद्रेश्वरला चाललोय ना मुद्दा, रुद्रेश्वर रुद्रेश्वर.
सगळं झालेलं आहे आता. आता घाट चढतोय.
हे माझी पण गाडा गाडी बिडी चालवताना
काय बोलताय?
वन साइड गाडी, वन साइड चालवले रात्रभर दिवसभर.
पलवा पलवा
कष्टाची मेहनत.
मग
इसका प्रेशर आप मत लो, कायम छोड़ दो. कायम करेगा का तो पेट को मिलेगा आराम ही आराम. भावनगर वाले शेठ ब्रदर्स का उत्पादन.
मंडळी तर थांबलंय जरा मका खायला. तर बल्लार चार्जिंग बघते, तर खातो जरा मका बिका काहीतरी. भेटू पुढं.
आणि मका कसा खायचा माहितीये काय?
दोन टोपांमध्ये बल्लारचा फोन चार्जिंग नाही तर गडीने
टेक्निकली लावलाय.
टेक्निकली
अर्धा ग्राम होता ते सोलून.
<laughs> बल्लार.
नाही आता सिरियस
<laughs>
बांधकाम झालं आणि तिथं उद्या लागतील बोलतो ते.